दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सातारा जिल्ह्याचे प्रमुख एस पी साहेब, त्याचबरोबर ॲडिशनल कोडोकर मॅडम मॅडम त्याचबरोबर आमच्या उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश पाटील, त्याचबरोबर कराडचे प्रमुख आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तहसीलदार साहेब यांच्या माध्यमातून डी बी रूमचे सर्व आमचे बापकर साहेब असतील, मगदूम साहेब असतील, अन्य इतर त्यांचे सर्व सहकारी व ओगलेवाडीचे माळी साहेब असतील, माळी साहेबांच्या क्षेत्राच्या हद्दीमध्ये हे जो प्रकार होता हे काही लोकांना कळल्यानंतर साहेबांच्या कानावरती घातल्यानंतर खरोखरच चांगल्या पद्धतीनं कारवाई केलेली आहे, जेणेकरून कितीतरी संसार उद्ध्वस्त होता होता पूर्णपणे त्यांनी कायदेशीर बाबतीमध्ये त्यांनी बंद केलेले आहेत. खरं तर हे काम जे आहे जे उत्पन्न शुल्क कार्यालयाचं आहे, तरीसुद्धा उत्पन्न शुल्क यावरती ठोसपणे प्रामाणिकपणे काम करत नाही, त्याबद्दल वारंवार आमच्या त्यांच्याबरोबर पत्रव्यवहार आहेत आणि त्यांच्या गाठीभेटीसुद्धा आहेत, परंतु आणि काही ठिकाणी आम्ही आंदोलनसुद्धा केलेले आहेत. परंतु कराडचे उपनिरीक्षक जे तहसीलदार साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून जी कालची कारवाई झालेली आहे त्यामध्ये पूर्णपणे कराड शहर, कराडवासी आणि भगिनी ज्या आहेत की खरोखर ही दारू जी केमिकल होती ती पूर्णपणे बंद करण्यासाठी केलेली आहे आणि त्या त्यांच्या कारवाईबद्दल मी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. कारण की शरीरावाटे औषधं शरीरामध्ये सोडून जे काही कारवाई काही गोष्टी चालू होत्या त्या गेल्या काही महिन्यापूर्वापूर्वी महिन्यापूर्वीपूर्वी आपण पूर्णपणे त्याचा पाठपुरावा करून बंद केलेला आहे. आणि तोंडावाटी शरीरामध्ये जे जाणारे केमिकल ते सुद्धा शरीराला घातक ठरतं आणि त्यामधून संसार उद्ध्वस्त होतात. त्या अनुषंगानं आमच्या उपविभागीय अधिकारी व तहसीलदार साहेब व त्यांच्या सर्व टीमनं ज्या केलेल्या कारवाईबद्दल मनपूर्वक मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.
कराड शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी काल अतिशय चांगल्या पद्धतीनं कर्तव्य बजावलेले आहेत. कराड शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार आणि माळी साहेब उपनिरीक्षक बापकर साहेब यांनी यांच्या टीमने केमिकल दारूच्या अड्ड्यावर धाड मारून अतिशय कराड तालुक्याच्या त्याच्या हितासाठी सातारा जिल्ह्यात हे सगळीकडे राबवलं पाहिजे असं आम्ही सामाजिक कार्यकर्ते आज रा वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार आणि माळी साहेब, बापकर साहेबांचे यांचे अभ अभिनंदन केलं. यापुढे असेच त्यांनी कार्य चालू ठेवावं एवढी शुभेच्छा देतो. शिवसेना उपतालुका प्रमुख मी या नात्याने काकासोर संजय शिवराम चव्हाण यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि सातारा टीमच्या सर्व अधिकाऱ्यांना शुभेच्छा.